आपला पहिला प्रश्न आहे, खालील म्हणीचा नेमका अर्थ कोणता? पिंडी ते ब्रह्मांडी. पहिला पर्याय आहे पवित्र भावना सर्वत्र आढळते. दुसरा, पिंडीची पूजा सर्व जगात केली जाते. तिसरा, जगाचा शोध घेण्याचा प्रयत्न करणे. आणि चौथा, जे आपल्याजवळ आहे तेच सर्वत्र आहे. या पि म्हणीचा म्हणीचं उत्तर आहे जे आपल्याजवळ आहे तेच सर्वत्र आहे. आपली दुसरी म्हण आहे अकलेचा खंदक म्हणजे. पहिला पर्याय खूप खोल खड्डा, दुसरा पर्याय अतिशय हुशार मनुष्य, तिसरा पर्याय अतिशय मूर्ख मनुष्य आणि चौथा पर्याय शहाण्याने खोदलेला खंदक. याचं उत्तर आहे अतिशय मूर्ख मनुष्य, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न आहे, आवाक आवाक्याबाहेरची गोष्ट करू पाहणे या अर्थाचा खालीलपैकी वाक्प्रचार कोणता? पर्याय क्रमांक एक आकाश फाटणे, दोन आसमान ठेंगणे होणे, तीन आभाळ कोसळणे, चार आकाशाला गवसणी घालणे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार आकाशाला गवसणी घालणे. पुढचा वाक्प्रचार आहे, पुढील वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. पाचावर धारण बसणे. पर्याय क्रमांक एक मनात संख्या मोजणे, दोन पंचप्राण धारण करणे, तीन खूप भयभीत होणे, चार ऐसपैस बैसणे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन खूप भयभीत होणे. पुढची म्हण आहे नाकाने कांदे सोलणे. या म्हणीचा अर्थ स्पष्ट करण्यासाठी योग्य पर्याय निवडा. पर्याय क्रमांक एक नाकाने कांदे सोलल्यास डोळ्यात पाणी येते, दोन बढाया मारणे, तीन नापसंती दर्शविणे आणि चार नाक मुरडणे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन बढाया मारणे. पुढील म्हण पूर्ण करा. खाई त्याला. पर्याय क्रमांक एक रोगराई, दोन पचेल, तीन खवखवे, चार खाऊच खाऊ. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन खवखवे. खाई त्याला खवखवे. आपली पुढची म्हण आहे, खालील वाक्यातील म्हणीच्या योग्य अर्थासाठी समर्पक वाक्य निवडा. पोलिसांनी रघुला चोरीच्या आरोपाखाली अटक केली, पण कर नाही त्याला डर कशाला असे म्हणून तो शांत होता. पर्याय क्रमांक एक तो गुन्हेगार होता, दोन तो अपराधी नव्हता, तीन तो बेईमान होता की चार त्याला अपराधी वाटत होते. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन तो अपराधी नव्हता. आपला पुढचा वाक्प्रचार आहे अल्पज्ञानाने ताठा मिळविणे. म्हणतात ना. पर्याय क्रमांक एक उथळ पाण्याला खळखळाट फार, दोन नाचता येईना अंगण वाकडे, तीन उंटावरचा शहाणा आणि चार आडेवेडे घेणे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक उथळ पाण्याला खळखळाट फार.
आपली पुढची म्हण आहे, दुर्जन माणसाशी संगत केल्यास प्रसंगी जीवालाही धोका निर्माण होतो. या अर्थाची म्हण ओळखा. पर्याय क्रमांक एक, अडला हरी गाढवाचे पाय धरी. दोन, असंगाशी सांग असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ. तीन, इकडे आड तिकडे विहीर. चार, उंदराला मांजर साक्ष. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, असंगाशी सांग आणि प्राणाशी गाठ. आपली पुढची म्हण आहे, खालील म्हणीचा नेमका अर्थ कोणता? कोठे इंद्राचा ऐरावत आणि कोठे श्यामभट्टाची तट्टाणी. पर्याय क्रमांक एक, सारी माणसे शेवटी सारखीच असतात. दोन, एक अतिशय थोर तर एक अतिशय शूद्र. तीन, इंद्र आणि श्यामभट्ट यांची वाहने वेगवेगळी आहेत. चार, प्रत्येक माणसाच्या माणसाचा स्वभावदोष वेगवेगळा असतो. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एक अतिशय थोर तर एक अतिशय शूद्र. आपला पुढचा प्रश्न आहे, खालील शब्दखंडाचा नेमका अर्थ कोणता? उंटावरचा शहाणा. पर्याय क्रमांक एक, फार उंची घातलेला माणूस. दोन, उंटावरून बोलणारा माणूस. तीन, मूर्खपणाचा सल्ला देणारा माणूस. चार, शहाणपणाचा सल्ला देणारा माणूस. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मूर्खपणाचा सल्ला देणारा माणूस. पुढची म्हण आहे, उचलली जीभ लावली टाळ्याला. या म्हणीचा अर्थ काय? एक, घशाला खूप कोरड पडणे. दोन, एकसारखे बोलत राहणे. तीन, मनात येईल तसे बोलणे. चार, काहीच न बोलता गप्प राहणे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मनात येईल तसे बोलणे. पुढची म्हण आहे, अक्काबाईचा फेरा येणे म्हणजे? एक, अक्काबाई गोल फिरत येणे. दोन, गरिबाघरी अक्काबाई जाणे. तीन, अत्यंत गरिबी येणे. चार, अक्काबाई फेर धरून नाचणे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अत्यंत गरिबी येणे. पुढची म्हण आहे, पुढील म्हणीचा अर्थ ओळखा. तंटा मिटवायला गेला आणि गव्हाची कणिक करून आला. एक, भांडण वाढवून येणे. दोन, भांडण मिटवण्याऐवजी लावालावी करून येणे. तीन, भांडण मिटवायला जाऊन अधिक नुकसान करणे. चार, भांडण संपवण्याऐवजी वाढविणे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भांडण मिटविण्याऐवजी लावालावी करून येणे. आपला पुढील वाक्प्रचार आहे, पुढील वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. लंकेची पार्वती. पर्याय क्रमांक एक, लंकेत राहणारी पार्वती. दोन, शंकराची पत्नी. तीन, श्रीमंत स्त्री. चार, अंगावर दागिने नसलेली स्त्री. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अंगावर दागिने नसलेली स्त्री. पुढील वाक्प्रचार आहे, सोनेरी अक्षरात नोंदणे. या वाक्प्रचाराचा कोणत्या वाक्यात योग्य अर्थाने उपयो उपयोग केलेला आहे ते सांगा. एक, त्याने भेटवस्तूवरील आपले नाव सोनेरी अक्षरात नोंदले. दोन, सोनेरी अक्षरात त्याने आपली बाजू लिहून दिली. तीन, भारताचा स्वातंत्र्य दिन सुवर्ण अक्षरात नोंदला जावा अशी घटना आहे. चार, घराचे नाव सोनेरी अक्षरात नोंदवण्यास त्याने संमती दिली. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, भारताचा स्वातंत्र्य दिन सुवर्ण अक्षरात नोंदला जावा अशी घटना आहे.